कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
पाहू शकता, सकाळपासून या ठिकाणी मतदानाची फार प्र- चांगल्या पद्धतीने सुरुवात झाली होती, परंतु अचानक पावसाने हजेरी लावल्यामुळे सध्या धावपळ या ठिकाणी मतदारांची झालेली आहे. आणि
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
शकता, सकाळपासून या ठिकाणी मतदानाची फार प्र- चांगल्या पद्धतीने सुरुवात झाली होती, परंतु अचानक पावसाने हजेरी लावल्यामुळे सध्या धावपळ या ठिकाणी मतदारांची झालेली आहे. आणि आपण बघू शकता की अजूनही या ठिकाणी मतदान भुसावळ शहरामध्ये सुरू आहे. टक्केवारी कमी होणार नाही अशी सुद्धा खात्री या ठिकाणी लोकप्रतिनिधी देऊन राहिले आहे. परंतु आता तरी पाहिलं असतं की अ, रस्त्यावरती पूर्ण हा चिंब चिंब झालेला रस्ता आहे, पाण्याने भरलेला रस्ता आहे. काही वेळामध्ये हा रस्ता भरपूर या ठिकाणी मतांनी भरला होता, परंतु आजच्या तारखेला म्हणजे आताच्या वेळेस या ठिकाणी पाऊस सुरू झाल्यामुळे संपूर्ण हा रस्ता पूर्ण सुखसुखाट झालेला आहे. पोलीस प्रशासनाचा सुद्धा तगडा बंदोबस्त आहे. पोलीस सुद्धा आपल्या बचावासाठी या ठिकाणी साईडला थांबलेले आहे, परंतु अ, पावसाची हजेरी लागल्यामुळे सध्या मतदान या ठिकाणी थांबलेलं बघायला मिळत आहे. कॅमेरा संतोष विशाल सुरू, महाराष्ट्र, भुसावळ.
पाऊस जरी सुरू असला तरी मतदान असं आहे की हे पवित्र मतदान आहे आणि मतदान केलंच पाहिजे, म्हणून मतदानाचा जो अधिकार आहे तो आम्ही बजावलेला आहे.
काय सांगता, यंदा टक्केवारी किती होईल?
आता सुरुवात आहे आणि फार जोराचं जरी वातावरण जरी पावसाचं असलं तरी उत्साह फार दिसतोय, लोक निघताना दिसत आहेत बाहेर, फार मोठ्या प्रमाणात मतदान होईल.
तर आजचा हक्क बजावला, परंतु पाऊस सुरू झाला.
आज तेरा मे मतदानाचा हक्क बजावलेला आहे, परंतु पावसामुळे मतदानाचं प्रमाण कमी होईल अशी आशंका वाटत आहे मला.
काय वाटतं, आज तुम्ही हक्क बजावला मतदानाचा?
मतदानाचा हक्क बजावलेला आहे, पण पर्सेंटेज कमी होऊ नये हेच आमचं मत आहे आणि भरभरून मतदान व्हायला पाहिजे, भारताच्या विकासामध्ये भर व्हायला पाहिजे. आणि पावसाची जरी हजेरी लावली असली तरी आम्ही मतदान बजावलेलं आहे, याचा आम्हाला आनंद आहे.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.